ज्या माणसाने 80 वर्ष दही खाल्लेलं आहे, पचलेलं आहे, त्यांना दही बंद करण्याची आवश्यकता नाहीये, तो अन्याय आहे त्यांच्या शरीरावरचा. पण जर युक्तीने तुम्हाला वापरायचं असेल, मी पूर्वी खात होतो परंतु आता मला मात्र दही खाल्ल्यानंतर जरासा दम लागतो, मग मगाशी सांगितलं तसे 10 प्रकारांनी दही बदलून घ्या. दही बंद करण्याची आवश्यकता नाही. मन आहे ना, प्रसन्नपणा आहे ना, खा. मग त्याचं फोडणी घाला, हळद घाला, काय आणखी लसूण घाला, घुसळून घ्या, गोड लस्सी, खारी लस्सी, काही प्रकार करू शकता. जसं दह्याचं तसं सगळे पदार्थ आहेत असं मी सांगेन. खायचं ते सगळं सगळं चाललंय, दुनिया सकाळपासून रात्रीपर्यंत मगजमारी चालली आहे, चांगलं खाण्यासाठीच चाललेली आहे. हे आयुष्याची पहिली 50 वर्ष काही मिळत नव्हतं म्हणून आम्ही खात नव्हतो. आयुष्याची पहिली 50 वर्ष काही मिळत नव्हतं, तेवढे नव्हते पैसे खिशामध्ये, परंतु आता परिस्थिती आहे. पण आता पुढच्या 50 वर्षात डॉक्टर सांगतात हे खाऊ नका, हे खाऊ नका, हे खाऊ नका आणि हे खाऊ नका. इथे नैराश्य निर्माण होतं आणि इथे मानसिक आजारांना सुरुवात होते. मग डिप्रेशन, मग ब्लड प्रेशर, मग थायरॉइड, मग हॉर्मोन्स बदलत आहेत सगळे. मन बदललं की हॉर्मोन्स बदलणार. मनापासून खाल्लं तर हॅपी हॉर्मोन्स तयार होतील आणि मनाच्या विरोधात खाल्लं तर हॅपी हॉर्मोन्स तयार होणार नाही. तुमच्या मनात आणखी दुसरी हॉर्मोन्स तयार होतील. मी एवढा फ्रेश आहे, आता मी जेवलो तरी मला दुःख नाही आणि नाही जेवलो तरी दुःख नाही. मला बोलून माझं पोट भरलं, मला बोलण्यात जास्त आनंद होता आज. लक्षात येत आहे? मग दुःख होत नाहीये. जेवण बनवणारा जो असतो ना तो आधीच तृप्त झालेला असतो, त्या वासानेच तृप्त असतो ना तो. आता मला नको, मी पण संध्याकाळी खाणार मात्र. मी मोदक करणाऱ्या बायकांचा हा अनुभव असतो, जेव्हा ते मोदक वळत असतात तेव्हा त्यांना लगेच जर मोदक वाढायला प्रयत्न केला, आता मला नको पण मी रात्री मोदक खाणार का, आता माझी इच्छा गेली, हे सगळं वास माझ्या नाकात भरलेलं आहे सगळं. हे व्यवहारातल्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय, तसंच आहे. तुम्हाला जो पदार्थ जेव्हा खावासा वाटतो तेव्हा त्याचा आनंद घ्या, फक्त कुठे थांबायचं हे तुम्हाला कळलं पाहिजे. गाडी जोरात चालवली म्हणून अपघात होत नाही, गाडी जोरात चालवण्यासाठीच असते. योग्य वेळेला ब्रेक लावता येत नाही म्हणून अपघात होतो. कुठे थांबायचं, मी एक प्लेट भजीवर थांबायचं की एका भज्यावर थांबायचं हे ज्याला कळलं तो भजी पण खाऊन मोकळा असतो. पूर्वी आमच्याकडे अशी मंडळी होती, पैज लावून जेवणारी मंडळी होती. आता ही माणसं गायब झाली, आता दिसतच नाहीये. पैज लावणारी मंडळीच नाहीशी झालेली आहे. मोदक खा, तू 21 मोदक खा, मी 25 खातो, तू 28 खा, मी 30 खातो, तू लाडू खा, 21 मोदक 21 लाडू तू खा, मी 30 लाडू खाऊन दाखवतो. अशी पैज लावून जेवणारी मंडळी होती. या दोघांनाही त्रास होत नव्हता, 21 खाणाऱ्याला आणि 30 खाणाऱ्याला सुद्धा, ते दोघेही पचून मोकळे, वाढणाऱ्यालाच त्रास होत होता. <laughs> अरे बापरे, एवढे तू पचवणार, एवढे खाणार आहेस, जरा सांभाळू ना. मनाला एक निगेटिव्ह सूचना पुरते. नारळाची दोन झाडं आहेत, त्या दोन झाडांवर दोन मुलं चढतायत. 6-7 वर्षाची दोन मुलं आहेत जी त्या झाडावर चढतायत. या दोघांच्याही आया खाली उभ्या आहेत. एक आई आपल्या मुलाला असं सांगते, सावकाश हा पडशील. आणि दुसरी जी आई असते ती त्याला असं सांगते, छान चढतोयस, अजिबात पडणार नाहीस. दोघांच्याही मनात काळजी आहेच, प्रेम आहेच, पण एकाची सूचना जी आहे ती निगेटिव्ह होती, एकाची पॉझिटिव्ह होती. परिणाम पॉझिटिव्ह, तो मुलगा पहिला आला. तो काही क्षण थांबला ना तिथे, सांभाळून म्हटल्यानंतर तो थांबला आणि बिनधास्त म्हटल्यानंतर तो सुटला. तसं मी सांगतो, खाताना अजिबात भीती बाळगू नका. आणि दुसरा नियम सांगितला, खाल्ल्यानंतर सगळं विसरून जा, आठवू नका. कोणाच्या हातात माईक?
होय. काय आता फायब्रॉइडचं ऑपरेशन वगैरे झालं, युट्रस काढलं, त्याच्यानंतर बऱ्याच समजुती आहेत की त्याच्यामुळे आता त्याच्यानंतर चेंजेस होणार बॉडीमध्ये आणि साखर वाढू शकते किंवा थायरॉइड वगैरे नंतर येऊ शकते. हे कितपत खरं आहे किंवा?
सगळं खोटं आहे. जेव्हा जे रोग होणार तेव्हा ते होणारच असतात. आणि गोंदवलेकर महाराजांचं एक वाक्य सांगतो, ज्या वयात जे आजार व्हायला पाहिजे त्या वयात ते झाले म्हणजे आपण निरोगी असं समजावं. माझं नाही, महाराजांनी सांगितलेलं वाक्य आहे. पण आयुर्वेदात सांगितलेलं वय वर्ष 0 ते 12 बाल्यावस्था असते, कफाचे आजार असतात, घशाला सर्दी असते, टॉन्सिलचा त्रास असतो, नाकातनं शेंबूड येत असतो, कफाचे आजार असतात. पित्ताचा काळ 18 ते 40, ऍसिडिटी असते, डोकं असं गरम होत असतं, ब्लड प्रेशर कधीतरी वाढत असतं, डोळ्यातनं पाणी, नंबर कधीतरी असतो, पित्ताचे आजार कॉमन जरा. आणि 50 नंतरचे येणारे आजार ते वाताच्या काळामध्ये आहात. मग कुठेतरी कंबर दुखते, असं वाकून चालायला लागतं, सरळ असं होताच येत नाही, असं उठल्यानंतर थोडंसं थांबावं लागतं. अरे थांबा ना मग, मला लगेच कशाला, तुझं वय 50-56 आहे ना आता, आता थांब ना जरा. लगेच खुर्चीवरनं उठल्यानंतर तुला लगेच धावायची हौस, मग मोडणार कंबर तुझी कुठेतरी, मग स्नायू दुखावणार कुठेतरी. बरं काय मोठा प्रॉब्लेम येणार आहे? प्रत्येकाला असं वाटतं मी यंग, मी नौजवान, मी अभी तक मैं जवान हूं. अरे मानाने तुम्ही मनाने प्रसन्नच राहा, पण शरीराला समजा जर कुठेतरी असा आधार घेऊन उठावं असं वाटलं तर उठा ना जरा सावकाश, काय प्रॉब्लेम आहे? 60 झाल्यानंतर हातात काठी समजा घ्यायचं ठरवलं, घ्या ना काठी, नुकसान तर होणार नाही, फायदाच होणार आहे. माझं वय 58 आहे, माझ्या 60ची काठी मी आत्ता तयार करून ठेवलेली आहे, असं स्टाईलमध्ये जाणार आहे आज. त्याला मस्त बल्ब बिल लावून घेतले, घंटा लावून घेतली, करा ना स्टाईल करा ना एन्जॉय. लोकमान्य टिळक सुद्धा अशी काठी घेऊन चालत होते.
ती एन्जॉय it. ते सगळं वय आनंदाचं वय आहे. कोणत्याही वयातला आनंद तुम्हाला सहजपणे घेता आला पाहिजे. मी पण ज्याचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो. बाबा बोरकरांनी सांगितलेलं. सहजपणे घ्या सगळे रोग, सहजपणे घ्या सगळा हॅपीनेस, सहजपणे घ्या. दुःख मानूच नका, दुःख नाहीच आहे जगात. तुमच्या मानण्यावर आहे, बघण्यावर आहे, हे सुख आहे की दुःख आहे. आणि तुलना कधीही करू नका. दुःखी माणसाची तुलना केलीत ना तुम्ही आणखीन दुःखी होत जाता. काय ना मग त्यांचं असं कसं बिचारांना असं व्हायला नको होतं ना, मग कशाला इन्व्हॉल्व होता त्याच्यात? दुःखात इन्व्हॉल्व होऊ नका, चर्चेत तर कधीच सहभागी होऊ नका. मी चालत होतो रस्त्याने जेव्हा अनवाणी, डोळ्यात माझ्या म्हणून आले पाणी. माझ्या पायाला चटके बसतायत, दगड बसतायत, दगड लागतायत. काय ईश्वर, मी तुझी एवढी साधना सेवा करतोय, पण मला पायात चप्पल सुद्धा घालायला तू दिलं नाही ऐका. मी चालत होतो रस्त्याने जेव्हा अनवाणी, डोळ्यात माझ्या म्हणून आले पाणी. संपलेच रडणे जेव्हा पाहिला माणूस, पायच नव्हते ज्याला. Thanks रे, मला निदान चप्पल नंतर मिळेल, माझ्या पायावर मी चालू तरी शकतोय. दुःख कशात आहे आणि आनंद कशात आहे हे आपल्या दृष्टिकोनामध्ये, हे जर दृष्टिकोन जर बांधलेत ना तुम्ही बघितलेत तर मग दुःख असं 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 कसपटासमान वाटायला लागतं. जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन शिकवणारं शास्त्र म्हणजे आयुर्वेद आहे. केवळ पाळंमुळं म्हणजे आयुर्वेद नव्हे. जे आतमध्ये आहे ते व्यवस्थित चाललं पाहिजे. मशीन, तुम्हाला मशीनची तीन, फक्त त्या घड्याळाचे तीन काटे दिसतात, पण ते तीन काटे चांगले चालण्यासाठी आतमध्ये 16 चक्र एकमेकांना जोडलेली असतात. हे 16 चक्र विसरू नका. आणि ही 16 चक्र चालवणारी एक शक्ती आहे, त्याला तर अजिबात विसरू नका. तीनच गोष्टी आयुष्यात कायमस्वरूपी करायच्या. एक नियमितपणे श्वास, नियमितपणे नामस्मरण आणि नियमितपणे भोजन, आहार. नियमितपणे आहार, प्रसन्न मनाने आहार, नियंत्रितपणे आहार, नियंत्रितपणे श्वास, नियंत्रितपणे उच्छ्वास, नियमितपणे श्वासोच्छ्वास करा योगासन. तुमची श्वाससंख्या तुम्ही जन्म घेतला तेव्हा फिक्स झालेली आहे. या पृथ्वीवर तुम्हाला किती श्वास घ्यायचे आहेत तेवढे जर तुम्ही पुरवलेत तर तेवढं आयुष्य तुमचं श्वासांचं वाढणार. आणि अखंड नामस्मरण, ज्या चाले हे शरीर कोणाचीही शक्ती कोण बोलवितो हरिविण, हा भाव जेव्हा मनामध्ये असेल तेव्हा ही शक्ती चालवणारी तो आहे म्हणून मी आहे, बोलविता धनी वेगळा चिने, हा भाव जेव्हा मनामध्ये येतो मग ते पचवणारा तोच आहे, वाढवणारा तोच आहे. म्हणून माझ्या प्रिस्क्रिप्शनवरची एक टॅगलाईन आहे, ईश्वर रोगमुक्त करणार, मी निमित्त मात्र. हा माझा स्वार्थ पण आहे, म्हणजे बरं झालं तरी तुझ्याचमुळे आणि नाही बरं झालं तरी त्याच्याचमुळे.
पण हा सुद्धा मी पॉझिटिव्हली घेतो ना विचार. मग बरं केलं त्याचं सुद्धा मी क्रेडिट घेत नाही. तो होता म्हणून तू बरा झालास, त्याला बरं वाटलं म्हणून तुला बरं करायचं होतं, त्याचे स्टार्स जुळले म्हणून तू बरा झालास. आणि काही वेळा खरोखर आम्हाला व्यवहारात असे उदाहरणं दिसतात की हे सगळं बरोबर जुळतंय आमचं, पण चिकित्सेत यश येत नाही. असं होतं. अगदी परफेक्ट, आमची लाईन ऑफ ट्रीटमेंट बरोबर आहे, पथ्य पण बरोबर केलं जात आहे, डोस बरोबर घेतला जातो, योग्य ऋतूमध्ये योग्य औषध दिलं जातंय, पण रिझल्ट मात्र नाही. म्हणजे सगळी प्रोसिजर, ऑपरेशन is काय एकदम सक्सेस, पण पेशंट is dead. असंही होतं काही वेळा. काही आध्यात्मिक आजार असतात, काही मानसिक आजार असतात, काही शारीरिक आजार असतात. आपण फक्त शरीराच्या संदर्भात धडपडत राहतो. शरीराचे आजार फक्त 10% असतात, मनाशी संबंधित असलेले आजार 30% असतात. म्हणजे कल्पनेने रोग करून घेणं, त्याला झालं ना मग मला होईल कदाचित, त्याला अटॅक आला त्याच वयाची मी पण आहे, मला अटॅक येणार नाही ना, मला पण इथेच दुखतंय, मला पण असंच पाठीत भरल्यासारखं वाटतंय. हे संकल्पनेने आपण संकल्प तयार करून निगेटिव्ह मनात तयार करतो आणि मग तो खरोखरच काही वेळा येतो. हा, आणि काही आध्यात्मिक आजार असतात ते तुम्हाला टाळता येणारच नाहीत. जे भोग भोगायचे असतात ते येणारच असतात. अटॅक येऊ नये म्हणून काहीही प्रयत्न करायचे नसतात. सगळ्यात चांगला जर रोग कोणता असेल तर तो हार्ट अटॅक. सगळ्यात चांगला रोग कोणता? Heart attack. मला कळत नाही आणि मागच्यांना त्रास नाही, चांगलाच आहे ना आजार. मरणार तर एक दिवस मी पण आहे. मरणाचे नित्य स्मरण असावे. घाबरता कशाला मरणाला? आणि आज याचाच इश्यू केला जातो, नाहीतर तुम्ही मराल. अरे मरणार मी पण आहे, तुम्ही पण मराल, तुम्ही राहणार थोडीच 100 वर्ष. उलट विचारतच नाही आम्हाला. आम्हाला डॉक्टरनी सांगितलं नाहीतर तुम्हाला असं होईल, होऊ देत ना, असं म्हटलं ना की काही त्रास होत नाही. समजा मी कोणाला तरी गुदगुल्या करायचं ठरवलं, आता मी समजा गणेशला बोलवलं आणि गणेशला मी असं गुदगुल्या करायच्या ठरवलं आणि तो असा डिम्म उभा आहे त्या सुग्रीवासारखा, हलव माझा पाय. मग त्या रावणाला चॅलेंज दिलंय त्यांनी त्याच्या दरबारात जाऊन, सुग्रीवाच्या मुलाने अंगदाने. सगळे राजे येत आहेत आणि त्याचा पाय हलवण्याचा प्रयत्न करतायत, पण अंगदाचा पाय एवढा घट्ट रामनामाने रोवलेला आहे तो तसूभर सुद्धा हलत नाहीये. हे सगळेच कंटाळले राजे आणि मग जाऊन बसले गुपचूप. तसं मला समजा गणेशला गुदगुल्या करायच्या आहेत आणि त्याला गुदगुल्याच झाल्या नाहीत तर मला त्रास होणार, माझीच बोटं दुखतील त्याला गुदगुल्या करून. तो म्हणतो ह्याच्यावर काहीच परिणाम होणार, मी दुसरं गिऱ्हाईक शोधतो, मग दुसरीकडे जाईल. तसं मृत्यूच आहे. मृत्यूला तुम्ही घाबरलात तर तो तुमच्याकडे जास्ती जवळ येत जाणार. तू घाबरतोयस ना, चल मला मजा येते. तू असं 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 जर करायला लागला तर मला जास्ती मजा येणार त्याला गुदगुल्या करण्यामध्ये. तसंच मृत्यूचं पण आहे. तुम्ही घाबरलात ना की तो म्हणतो बरं झालं, हा हे माझं गिऱ्हाईक आहे आज.
तुम्ही जर घाबरला नाही तर तो तुम्हाला सोडेल, एवढं निश्चित करा. आणि नित्यस्मरण असावं, सतत नामस्मरणामध्ये राहा. आता माझा मोबाईल स्विच ऑफ करून ठेवलेला होता, सायलेंट मोडवर होता. मी जेव्हा मोबाईल माझं व्याख्यान संपल्यानंतर मी बघेन 14 मिस कॉल आहेत, एकाचे 5 मिस कॉल आहेत आणि एकाचा 1 मिस कॉल आहे. मी रिटर्न कॉल कोणाला करेन? एकाचे 14 आहेत, एकाचे 5 आहेत, एकाचा 1 आहे. ज्याचे 14 आहे त्याला मी जास्ती पहिल्यांदा प्रायोरिटी देईन. म्हणजे तुम्ही इथे बसलेला असलात तरी मी त्याला पहिल्यांदा फोन लावेन, कारण त्याला जास्ती गरज आहे माझी. हे सगळे तुम्ही गेलात, आमचं सगळं सामान आवरलं, मी गाडीत बसलोय, आता स्टार्ट मारणार. त्याच्या अगोदर जो 5 कॉल आलेला होता त्याला जरा विचारूया काय बाबा झालं तुझं म्हणून. आणि एक कॉल ज्याचा आलेला होता मी असा विचार करेन त्याला गरज असेल तर तो परत लावेल फोन मला. तुम्ही जेवढं नामस्मरण जास्ती करणार तेवढे मिस कॉल तुमचे त्याच्याकडे जाऊन पडणार. आणि ज्याचे मिस कॉल जास्ती त्याला तो पहिल्यांदा रिटर्न कॉल करणार. आणि जर तुमच्यापेक्षा दुसऱ्याचे जास्ती असतील तर तो तुमच्यापेक्षा त्याच्याकडे जास्ती लक्ष देणार. म्हणून अखंड नामस्मरण ज्याचं असेल तो कधीही आजारी असत नाही. नशिबाने मिळणारे आजार तर मिळणारच आहे. Accept it, happily accept it, मान्यच करायचं आहे. आणि ही भूमिका आपण असली ना तर आपल्या शरीरातली एन्झाईम्स अशी बदलत जातात ना, हे मी तुम्हाला सांगायचं. तुमच्या मनाच्या धारणा जेव्हा तुम्ही बदलता, शरीराच्या स्तरावर तुमची हॉर्मोन्स बदललेली तुम्हाला दिसतात आणि मग ते रोग मुळातच निघून जातील, कधी तुम्हाला कळणारच नाही. आता मला डायबिटीसची औषध लागतच नाही, 8 वर्ष झाली औषधं मी घेतच नाही. त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं ना औषध बंद करा, काही त्रास होणार नाही. तसं 8 वर्ष बंद केली, काहीच त्रास झाला नाही त्या लेवलला. पण बाहेरचे कावळा चिमण्या ज्या असतात कावकाव चिवचिव करणाऱ्या, त्या येऊन जेव्हा कावकाव चिवचिव करतात तेव्हा जास्ती त्रास होतो. मग तुमच्या मनात विकल्प यायला सुरुवात होते. अरे खरोखरच मग त्याला मग नाही हो बंद करून चालणार, ते धामणे डॉक्टर काही सांगतील, ते जातील बुडायला, तुला इथे राहायचंय, अटॅक आला तर काय धामणे डॉक्टर येणार आहे? ते एक दिवस जेवतील वाढतील आणि जातील मोकळे हात पुसून, पुढे तुम्हालाच भोगावं लागणार. आणि आम्हाला ते खरं वाटायला लागतं. आमचा विश्वास कमी पडतो, आमची श्रद्धा कमी पडते. म्हणून श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टी साईबाबांनी ज्या सांगितल्या त्या आपल्या मनात तशाच. एकदा ठरवलंय ना चला अखंड. आणि वर सध्या हाऊसफुल आहे, तिकीट काढलं तरी मिळणार नाही तुम्हाला, खूप खूप गर्दी आहे. जेव्हा वेळ येणार तेव्हा आपण कोणी इथे थांबणार नाही, नक्कीच जावं लागणार आपल्याला, हे 100% सत्य. आणखीन कोणाचा काही प्रश्न?
डॉक्टर, बीपी बद्दल जरा थोडंसं सांगा.
बीपी.
नमस्कार. मला तुम्ही आता जसं तुम्ही सांगितलं की टेंडर कोकोनट प्यायला वर्षात जरा पडत नाही. सो आम्ही एका यूट्यूब चॅनल याच्यावर विश्वगुरू चौधरी ते सांगतात की ताप आला, काय आजार झाला तरी टेंडर कोकोनट 2 ते 3 दिवस प्यायचं म्हणून, नाहीतर सिट्रस फ्रूट प्यायचं म्हणून. त्याच्याबद्दल सांगा.
घ्यायला हरकत नाही. आयुर्वेदामध्ये याला लंघन म्हटलेलं आहे. तुम्ही एकच, आता टेंडर कोकोनट हा पाश्चात्य संशोधन झालेला भाग आहे. आपल्याकडे ताजं शहाळं या शब्दाची व्याख्या कोणाला सांगता येईल? ताजं शहाळं झाडावरनं उतरवलेलं जमिनीला लागायच्या आधी ते ताजं असतं. ते जमिनीला लागलं की ते शिळं झालं. एवढं टेंडर पाहिजे. आमच्याकडे केरळमधनं येणार, 8 दिवस ते ट्रकात येणार आणि 10व्या दिवशी आम्ही ते पिणार. हे ताजं शहाळं नाही. ताजं शहाळं चालेल, जे असं चवीला असं मिरमिरीत असतं, चव समजते, पुढे राहते 1-2 तास चव जिभेवर. असं घेतलं एक वेळ, ते सुद्धा सांगतो तो तात्पुरत्या स्वरूपातला बदल त्यांनी सांगितला, चालू शकेल असं सुद्धा. मग ते नुसतं साधं गरम पाणी पिलं तरी चालू शकेल, सायट्रस फ्रूट घेतलं तरी चालेल, लिंबू सरबत घेतलं तरी चालेल. मी तर असं सांगेन, आठवड्यातनं प्रत्येकाने एक उपवास असा करा की एकच पदार्थ खाऊन राहायचं 12 तासांसाठी. सकाळी 7 ते संध्याकाळी 7 या 12 तासांमध्ये एकच पदार्थ खाऊन राहायचं. आता समजा टेंडर कोकोनट घ्यायचं असेल, आज दिवसभरात मी 12 शहाळी खाणार, आज टेंडर कोकोनट डे साजरा करा. मंगळवार आहे, पुढच्या मंगळवारी समजा तुम्हाला वाटलं कलिंगण डे साजरा करू, कलिंगण खाऊन घ्या. त्याच्या पुढच्या मंगळवारी तुम्हाला असं वाटलं की पपई खाऊन राहू, पपई डे साजरा करू. नंतर वाटलं आईस्क्रीम डे साजरा करू, हिला वाटलं पिझ्झा डे साजरा करू, हिला वाटलं पाणीपुरी डे साजरा करू, लाडू डे साजरा करू, करा ना. परत मगाचाच नियम, एकच पदार्थ जेव्हा तुम्ही खाता शरीराला एकच एन्झाईम तयार करावं लागेल आणि बाकीच्या सगळ्यांना आज सुट्टी आहे, आज सगळे विश्रांती आहे आणि संकल्प केला आहे आज तू बाकीचं काही खाणार नाही. अशा रीतीने आपण बाकीच्या अवयवांना सुद्धा विश्रांती देणार आहोत. आणि एकच पदार्थ खाल्ल्यामुळे त्यालाही काम सोपं होईल. आज काय एकच पदार्थ पचवायचा आहे मला, काहीच प्रॉब्लेम नाही, किती खाऊ देत पुरणपोळ्या, एकच एन्झाईम लागणार आहे. विषय लक्षात येतोय? याला लंघन असं म्हणतात. लंघन म्हणजे फक्त लायांचंच पाणी पिणं किंवा फक्त स्पेस पिऊन राहणं असं नाही. युक्तीने सुद्धा तुम्हाला लंघन, आणि तुम्ही निरोगी आहात म्हणून तुम्हाला हे लंघन सांगतोय. जे रोगी आहेत त्यांच्यासाठीचं लंघन आम्ही वैद्य म्हणून त्याला सांगणार नाही, काहीच खायचं नाही, फक्त गाईचं दूध पिऊन राहायचं 21 दिवस, असं सुद्धा लंघन आम्ही सांगतो. ते त्या त्या कंडिशनवर अवलंबून असतं. शेजाऱ्याला झालेल्या रोगाची सगळीच्या सगळी पथ्य मी जर पाळायला लागलो तर नाही चालणार ते.
आज डॉक्टर सांगतात पाणी भरपूर प्या, भरपूर प्या, कारण त्यांना 14 गोळ्या सुरू आहेत. ह्या 14 गोळ्या विरघळण्यासाठी पाणी आवश्यक आहे, म्हणून त्यांना पाणी जास्ती प्या म्हणून सांगितलं. त्या पेशंटला 14 गोळ्या खातात म्हणून पाणी सांगितलंय. मी एकही गोळी खात नाही, मी तेवढंच पाणी प्यायचं का? डॉक्टरला सांगायला त्याचं काही जात नाहीये, सुसूला जायला लागणार तुम्हाला. तुम्ही 2 लिटर प्या नाही तर 8 लिटर प्या. साधा सोपा सामान्य नियम, तुमचं शरीर तुम्हाला सांगतं तेव्हा पाणी प्या आणि जेवढं सांगतं तेवढंच पाणी प्या. तहानेप्रमाणे घ्या, भुकेप्रमाणे जेवा, झोप आली की झोपा, शिंका आली की शिंका, रडायला की रडा, ओरडायला वाटलं तर ओरडा, मारायचं असलं तर मारा. हक्काचा माणूस दिलेला आहे तुम्हाला. मनाच्या विरोधात काहीही करू नका की तुम्हाला आजार होणार आहेत. काही आजार हे वयानुसार होणार आहेत. मगाशी मी सांगितलं 45 ते 55, 50 मेनोपॉझल एज जे आहे हे भावनात्मक दृष्ट्या अत्यंत असं कोमल मन असतं तेव्हा, आणि तेव्हा आपल्याला सगळे रोग होतील अशीच भीती वाटत असते. आणि मग अशा वेळेला मात्र त्या त्या स्त्रीने स्थिर राहणं आणि घरातल्यांनी तिला मदत करणं हे अगदी महत्वाचं असतं. पण तू काम करू नकोस असं म्हटलं तरी ते पुरेसं असतं. आज आपण स्विगीवरनं मागवूया, चालू शकतं अशा वेळेस. जेव्हा विश्रांती शरीर मागतं पूर्ण विश्रांती द्या. जेव्हा दुप्पट कामाने काम करायचंय दुप्पट काम करा. त्या वेळच्या परिस्थितीवर तुमचं शरीर तुम्हाला काय सांगतं हा निर्णय घेऊन काम करायचं आणि जे करायचं ते आनंदाने. माझ्या मुलाने सांगितलं तसं, तुम्ही त्या क्षणामध्ये तुमचा आनंद मिसळा, मग तुम्हाला खरा आनंद मिळेल. अजून एक प्रश्न आपण घेऊया.
अजून एकच प्रश्न घेणार आहोत, त्याआधी एक छोटासा ब्रेकमध्ये गेली 5 वर्षे सलग आमचा धुंदुरमास पहाट भोजनाचा कार्यक्रम सुरू आहे आणि सरांनी एकदा व्यासपीठाचा ताबा घेतला की बॅकस्टेज जे सगळं चालतं त्याचं उत्तम नेतृत्व करणाऱ्या सौ पद्मा दामले मॅडम त्यांना विनंती करते की त्यांनी समोर यावं आणि दीनदयाळ जनसेवा.